नगरपालिका ते जाऊन द्या, ते संपलेले दिवस आहेत ते. आता ते जाऊन द्या रामभाऊ, कशाला कोणाबद्दल बोलायचं. मीच म्हणलं माझं चुकलं, मीच संधी दिली, इतकं संधी दिली, इतका सन्मान दिला, आणि केवळ त्यांनी टाकलेल्या भयापोटी गेले. मग माझी त्यालाही काही हरकत नव्हती. अहो ते गेले म्हणून काय आमच्याकडे माणसं कमी पडली का? एक तरुण शिकलेला मुलगा तुमच्याच समाजातला इथं अनिकेत आलाय, एक रणधीरांची सून इकडे दिलेली आहे, तिथे काकडे घराण्याशी संबंध आहेत. आम्ही बरोबर बॅलन्स केलं. आता माझी इच्छा एकच आहे की ह्या विश्वासघातकी लोकांना ठेचा. माझी बाकीची काही तुमच्याकडे मी अपेक्षा नाही. आम्हाला फोन करायला आता तर मी माझ्याकडे एक क्लिप आहे, दाखवेन तुम्हाला, कदाचित विश्वजित राजे ऐकवतील तुम्हाला. कधी काय माणूस हा करेल मला सांगता येत नाही. मध्येच मला निरोप येतो, रामराजे इथं परत कोणाला प्रवेश देऊ नका, मला विचारल्याशिवाय प्रवेश देऊ नका. आता म्हणजे यांना विचारून तर मंगळवार पेठ चालणार असेल. अरे बाबा, पैशाने किती विकत घे, पैशाने प्रेम विकत घेता येत नाही, पैशाने श्रद्धा विकत घेता येत नाही. आणि इतकी वर्ष सत्ता भोगून तुम्हाला जे दम दिले जातात की तुमचं बेघर करेन, तुमचं अमुक करेन, तुमचं तमुक करेन, या जमिनी कोणाच्या नावावर आहे हे तुम्ही बघा. सरकारच्या असल्या, महाराष्ट्र सरकार का फलटण सरकार हे बघा. फलटण सरकार असलं तर ते आम्हीच तिथे येणार आहोत. तुम्हाला तीस वर्षात एकाला कधी त्रास दिला सांगा ना मला? कधी म्हणलं तुम्हाला बेघर करेन? हे येऊन जर सांगत असतील की मी बेघर करेन तर तुम्हाला तडीपार करायचे दिवस आलेले आहेत. मला फोन करायचा आणि म्हणायचं काळजी करू नका, नंबर एकचं मत मी तुम्हालाच देणार आहे. हे कोण म्हणणार? सद्गृहस्थ. माझा फोन ठेवला की शमशेर बहादूरला फोन करणार, रामराजांना मी आत्ताच सांगितलं की तुम्हाला मत बी तिथं काय मिळणार नाही, अनिकेत राजांचं डिपॉझिट घालवेन, हे चॅलेंज तुम्हाला आहे. कोणाचं डिपॉझिट घालवायचं बघू.
तुम्ही सोडून द्या, ही माणसं चांगली नाहीत. त्यांच्याबरोबर गेलेल्या माणसाचं कधीही चांगलं झालेलं नाही. तुमचं तर कधीच चांगलं होणार नाही. आमच्या हातनं चांगलं नाही झालं तर कधी वाईटही होणार नाही याची खात्री बाळगा. आणि त्यासाठी तर तुमचं सन्मानाने आहे त्या ठिकाणी जर पुनर्वसन करायचं असेल तर एकनाथराव शिंदेच्या आधिपत्याखाली असलेलं हे खातं, याला हाऊसिंग खातं म्हणतात. त्यांच्याकडनं मी शब्द घेतला आहे, चंद्रकांत जाधव साहेब हे आपला शब्द पोचवतील की लोकांच्या अपेक्षा आहेत या. पोलीस राज्य संपलं, खोट्या केसेस संपल्या. कोण म्हणतं की रामराजांनी कर्फ्यू लावला? जे कोण त्यांना म्हणतं त्यांना आठवण करा की आपल्याला उचलायची वेळ आली तेव्हा कोणी वाचवलं? तुम्हाला माहीत नाही त्या पांडवा गोष्ट. मला हार्ट अटॅक आलाय, माझं हे झालंय, माझं ते झालंय, कोणी वाचवलं? मी कर्फ्यू लावला. कर्फ्यू जर मी लावला असता तर सगळ्यांना बाहेर कोणी काढलं? तुमच्यातल्या पोरांच्या, सोमवाराच्या पोरांना एक पैसा खर्च करायला लावला नाही. माझ्या खर्चाने मी कोर्ट कचेऱ्या केल्या आणि सगळ्यांना बाहेर काढलं. आणि हे म्हणते हा पेड आहे, पेड विकत गेलेला माणूस बुद्ध धर्माला न शोभणारं काम तो करतो. विश्वासघात कुठल्याच धर्माने शिकवलेलं नाही. पैसा चांगल्या मार्गाने कमवला असता आमची साथ मिळाली असती. त्यांना ज्या मार्गाला पत्करायचं आहे ते पत्करून द्या, त्यांनाही शुभेच्छा. जमलं तर नीट वागायचा प्रयत्न करा, पण तुमच्या सवयीने तुम्हाला नीट वागता येईल असं मला काही वाटत नाही. मंडळी, या पेटीवर मनुष्यापासून प्रेम केलेला माणूस आहे. सर्वसामान्य माणसाला चंद्रकांतजी संस्था नव्हती. माझ्या आजोबांना एक मुलगी आणि चार मुलं. त्या काळात जातीभेद प्रचंड प्रमाणात, परंतु राजवाड्यात माझे वडील, माझे त्यांचे भाऊ, त्यांचे वडील भाऊ आणि बहिणी या वस्तीत येऊन जेवायचे. ही आमची संस्कृती. पिटवा खरं का खोटं गेले का पिटवा? आता हे तुम्ही आम्ही जर पाळलंय तर कोणाला जमणार आहे? दंगली कोणी घडवल्या? गांधींचा हात तुटला म्हणून कोणी केलं? माझा कर्फ्यू कशाला काढता? जुना तुम्ही विसरला असाल, आम्ही नाही विसरलो. या सगळ्या गोष्टी करून स्वतःचं पोट भागवण्यासाठी जाणारी ही माणसं, स्वतःचा तुरुंगवास वाचवण्यासाठी माणसं, ही तुरुंगवास वाचवण्यासाठी तुम्हालाही विकतील, तुमच्या आई मुलींनाही विकतील, काय पाहिजे ते करतील. यांना तुम्हाला बहिष्कृत करायची वेळ आलेली आहे. आणि हे परवा जेव्हा इलेक्शन होईल, ज्या पद्धतीने मला मतदान तुम्ही करत होता त्याच पद्धतीने ऐंशी टक्के मतदान कमीत कमी मंगळवार पेठेतल्या दोन्ही वॉर्डात मला मिळावं, कारण मी तुमच्यासाठी मनापासून केलेलं आहे. आणि आज मला अडचणीत ज्यांना ताकद दिली ती माणसं मला अडचणीत टाकतायत, त्यांची जागा तुम्हाला दाखवायला लागणार आहे. आज जास्त काही मी बोलणार नाही, कदाचित एकोणीस तारखेला आपल्याला वेळ मिळणार आहे. हे परत येण्याचं ठरवलेलं आहे. पानबा बैठका घेईन. कदाचित उद्या पाच वाजता आपली सभा आहे, मोठ्या संख्येने कार्यकर्ते तिथं पाहिजेत. कदाचित उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रत्यक्षात येतील किंवा स्क्रीनवर येतील, परंतु चार मंत्री आपल्याकडे येणार आहेत, त्यांचं यथोचित स्वागत करायला लागणार आहे आणि संबंध जिल्ह्यात आपल्याला मेसेज द्यायला लागणार आहे की हा जिल्हा इतक्या सहजासहजी कोणाला विकत घेता येणार नाही. या जिल्ह्याला परंपरा आहे, त्याला विचार आहेत आणि एकनाथ शिंदे आपल्या जिल्ह्याचा पुत्र आहे. या पुत्राच्या मागे जायला आपल्याला कमी काही पडणार नाही. साध्या घरातनं माणूस, चारशे पाचशे वस्तीतला माणूस आज ठाण्यासारख्या प्रचंड मोठ्या शहरात कायम निवडून येतोय, कायम कष्ट करतोय. कल्याण डोंबिवलीसारखी महानगरपालिका त्यांच्या ताब्यात गेली. इतकं चांगलं काम. आणि कदाचित त्यांचे सुपुत्र हे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ते डॉक्टर श्रीकांत शिंदेही कदाचित येण्याची शक्यता आहे, परंतु नाही आले तर पुढच्या वेळेस त्यांना आपल्याला बोलवायला लागणार आहे. जाधव साहेब, तुमच्यावर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या तुम्हाला घ्यायला लागणार आहेत. आमच्या लोकांना नवीन वाट तुम्ही लोकांनी दाखवली. जुन्या ज्या वाटा होता त्या वाटात आम्हाला कोणी साथ दिली नाही. मला पदं मिळाली, त्याचा मी काय फायदा करून घेतला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मंगळवारात कधी पाणी मी असताना ते येतच नव्हतं, आलं तर पाईपलाईन गटारात होत्या, सगळं बाहेर काढलं, अंडरग्राऊंड गटार केलं, ते म्हणतात पैसे खाल्ले. काम केलं तर म्हणायचं पैसे खाल्ले. यांच्याकडे जेव्हा प्रशासक नेमला गेला तेव्हा रस्त्यात खड्डे पडले आणि खड्डे पडल्यानंतर प्रशासकाला मी फोन केला तर मला म्हणाले, रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी मला सांगितलं की कॉन्ट्रॅक्टरची बिलं द्या, तुम्ही त्यांच्याकडनं निरोप आणा.
हे खड्डे म्हणलं मी काय आणणार नाही, मी इतका भिकार नाही, मी काय त्या माणसाला फोन करू शकत नाही. आणि तुम्हाला येऊन काय सांगताय खड्डे रामराजांच्यामुळे झाले. आता ह्या खड्ड्यात ह्याच खड्ड्यात त्यांना बुडवा एकदा, म्हणजे तुम्ही सुखी राहा. बाकीचं बोलून मी काय आपला वेळ घेऊ इच्छित नाही. तिकडे तीन नंबरमध्ये लोक तुमच्या समाजाची, इतर समाजाची सगळी वाट बघतायत. तेव्हा शब्द देणार की धनुष्यबाण चालणार, हा शब्द कोण देईल का? बोला.
एकच बाण.
बस, बाकीचं काय बघायचं नाही. साड्या बिड्या घेऊ नका. तुम्हाला आधी सांगतोय लाडक्या बहिणी, तुम्हाला मिळते ते एकनाथ शिंद्यामुळे मिळते, कोणामुळे मिळत नाहीये. हे बरोबरच आहे. आणि बिब्बा लावलेल्या साड्या आहेत, अंगावर उठतील. बिब्ब्याच्या फुले असतात ना, तशा साड्या आहेत ह्या. साड्या घेऊन जर मतं मिळणार असतील तर त्यांना म्हणा ऊसाचा कारखाना बंद करा आणि साड्याचा कारखाना सुरू करा. कशाला ऊसाचा कारखाना करा? हा इतके फालतू माणसं मी आयुष्यात बघितलेली नाही. बरेच शब्द येतील, बऱ्याच भावना या मंगळवार पेठेत जुन्या सगळ्या आठवणी येतील. परवाच्या सभेत हे बोलून दाखवलं होतं भीमनगरला. मी जेव्हा आमदार झालो चंद्रकांतजी, मी तेव्हा मिरवणुकीने इकडं आलो. मी सिगरेट ओढायचं होतं. सिगरेट मला एका माणसाने आपण आणली, काड्याने पेटवली आणि पुढे घालवलं. आयुष्यात मी तो प्रसंग विसरणार नाही. बाकीचे पुढारी कुठे संडासात जाऊन सिगरेट ओढतात, मी बिंदास्त ओढायचो, यांच्या समोर ओढायचो, यांच्या परवानगीने ओढायचो. अहो एवढ्या मला आपलंसं केलेली ही माणसं, त्यांचं भविष्य जपायचं नाही, सगळ्या स्वतःची मंत्रिपदं आमदारकी जपायची, ते संस्कार आमचे नाहीत. जन्माला आलो तुमच्यासाठी, मरस्तपर्यंत तुमच्यासाठी, आणि मी जर गेलो तर माझा मुलगा, माझे भाऊ, त्यांचा चिरंजीव विश्वजित हा जर तुमचा आता नागरिकच झालाय की, त्याला चांगली जागा बघून घर द्या एखादं आणि चांगलं द्या, आणि कायमस्वरूपी चोवीस तास पहारा करा, नाही तर त्यालाही पळवून नेतील. हे असले पळवा पिळवे करणारे किडनॅपिंग गँग. महिलांना तुम्ही एक लक्षात घ्या, ही गँग जी आहे ना, हे कुठल्या पार्टीची गँग नाही. ही जी आहेत हे गुन्हेगारी गँग आहे. हे एक भाऊ टाकतो गळ्यात ओढण्या आणि त्याचा काय परिणाम होतोय तुम्हाला माहिती आहे. आणि दुसरा टाकतो, घरी येतो, भेटायला येतो. आता आजच एक प्रवेश झाला, माजी चेअरमन त्याच्या घरी जाऊन बसले.
आता काय करायचं काय, कोणी कुठं अहो कुठं हे जर हे शिकवत बसले मग आम्हालाच पहिल्यांदा हद्दपार करा, कारण त्यांच्याशी लढाई देणार हा केवळ रामराजे एकटा आहे, एवढं लक्षात घ्या. आणि त्याच्या मागे तुम्ही सगळे जर उभा राहिला तर ह्याच्या पुढच्या दहा पिढ्या सत्तेत येणार नाही, त्याची व्यवस्था करून मी डोळे मिटेन, डोळे मिट. जगलो तुमच्यासाठी, मरणार आहे तुमच्यासाठी. काय माझं वाकडं करणार आहे, घातलं तर तुरुंगात घाल, तुरुंगात बसून संपवेन, तुरुंगात बसून संपवेन, एवढं लक्षात घ्या. मला थांबवणार नाही, माझे फलटण कोणाच्या हातात जाऊन देणार नाही, तालुका देणार नाही, जिल्हा देणार नाही, जिल्ह्याची संस्कृती जाऊन देणार नाही. जिल्ह्याचं भविष्य असल्या लोकांच्या हातात गेलं की बीडच्या पलीकडे होणार. हे बीडच्या पलीकडे आपलं शहर करायचं नसेल तर ही गँग थांबवा, हे गुन्हेगार थांबवा, त्यांची वाट त्यांना दाखवा, त्यांची जागा त्यांना दाखवा. जर अजून जर बोलायचं वाटलं तर एकोणीस तारखेला मी परत येणार, कोणाच्या तरी घरी बसणार परत एकदा, कारण एकोणीसला आपल्याला प्रचार करता येतोय. पांडवा एक दिवस वाढला आहे, तर बाकीचे सगळं डोक्यातनं काढा, धनुष्यबाणावर बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र. किती वेळ झाला?
इकडं इकडं एक सत्कार घ्यायचा होता की अ, एक आपल्या.
लवकर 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 श्याम लवकर.